अय्यो एंड्रे, मी काय म्हणत होते, मला अशा दोन गोष्टी सांगा. म्हणजे पहिली गोष्ट की ज्याने मला राग येईल आणि दुसरी गोष्ट ज्याने मला खूप आनंद होईल. सांगा ना अय्यो प्लीज.
अय्यो असं, पहिली गोष्ट म्हणजे तू माझी जिंदगी आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू अशा जिंदगीवर
राहतय ग दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
कसं झालंय शिकरण?
अरे एक नंबर झालंय. अगं असं तुला काय सांगू, माझी आई बहीण अगं याक सुद्धा असं शिकरण बनवत नाही ग. अगं सासूबाईच्या हातचं पण असं शिकरण नसतं. काय शिकरण आता तुला कसं म्हणजे काय कुठल्या भाषेत सांगू मला. खरंच ग एक नंबर शिकरण आहे अगं.
अहो काय ते टीव्ही बघत बसलाय? अहो इथं डोकं माझं लय दुखतं, जरा डोकं दाबा माझं.
डोकं दुखतंय तुझं? असा तुझा गळा कधी दुखत नाही का?
खत्म. ए राजा जी ए करे तरहल हजरू.
नमस्कार, तर आज आपण एक प्रश्न विचारूया कारंडे साहेबांना. तर चला मग, तर कारंडे साहेब मला तुम्ही सांगा, वेडिंग आणि वेल्डिंग ह्यामधला फरक काय?
<laughs> नमस्कार. वेल्डिंग वेल्डिंग म्हणजे पहिल्यांदा ठिणग्याच ठिणग्या आणि नंतर मग जोड. आणि वेडिंग वेडिंग म्हणजे काय तुम्हाला सांगायचं, अगोदर जोड आणि नंतर मग ठिणग्याच ठिणग्या ठिणग्याच ठिणग्या ठिणग्याच ठिणग्या ठिणग्याच ठिणग्या.
हे देवा, मी खूप अडचणीत होती, माझी तब्येत खूप खराब होती, ना दवा ना दुवा काहीच कामाला नाही आली. पण जेव्हा नवऱ्या संग कचा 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 भांडली ना, तेव्हा कुठे माझ्या जीवाला बरं वाटलं. नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा आलोय क्वेश्चन आन्सरच्या सिरीजमध्ये. तर आज आपण कारंडे साहेबांना एक प्रश्न विचारूया. तर चला मग. हा, तर तुम्ही खूप सिरियल पाहता असं तुम्ही सांगितलं मला, तर तुम्ही सिरियल पाहता तेव्हा तुम्ही कोणती गोष्ट अशी नोटीस करता मला सांगा बरं.
<laughs> नमस्कार नमस्कार. सिरियल पाहण्याचं वेड मला खूप आहे आणि सिरियलमध्ये ना तुम्हाला काय सांगायचं, जेवढी मोठी टिकली तेवढी बाय R R R R R तेवढी बाय खतरनाक.